या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva Hospital, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. मार्केट यार्ड चौकातील खड्डा आणि डिवायडरमुळे पुण्यातून हैदराबादकडे पवनचक्की घेऊन जाणाऱ्या जी जे बारा बी व्ही अठ्ठ्याऐंशी शून्य दोन या भला मोठा कंटेनर पलटी झाल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला. घटना गुरुवार शुक्रवार रात्री अकराच्या सुमारास घडली. सोलापूर शहर व परिसरात शुक्रवारी रात्री मुसळधार पावसानं हजेरी लावलेली होती. परतीच्या पावसामुळे शहरातील अनेक भागातील बत्ती गुल झाली होती. शहराच्या अंतर्गत असलेल्या मुख्य राष्ट्रीय महामार्ग म्हणजे पुणे हैदराबाद, पुणे विजापूर, पुणे अक्कलकोट या मार्गांना जोडण्यासाठी सोलापुरातील मार्केट यार्ड, शांती चौक, गांधीनगर, विजापूर रोडचा समावेश आहे. राष्ट्रीय महामार्गावरील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे या महामार्गावर वारंवार अपघात आणि वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. शुक्रवार रात्री पुण्यातून हैदराबादला पवनचक्की घेऊन जाणाऱ्या जी जे बारा बीव्ही अठ्ठ्याऐंशी शून्य दोन या मालवाहतूक करणाऱ्या भला मोठा कंटेनर मार्केट यार्ड चौकातील कोपऱ्यावर टर्निंग मारताना खड्ड्यांमुळे कंटेनर पलटी झाला. तसेच मोठ्या वाहनांना शहरातून टर्न मारताना ज्या पद्धतीनं डिवायडरची बांधणी गरजेची आहे, तशी न झाल्यानं ते कोपऱ्यावर अतिक्रमणांना वाचवत खड्डा चुकवत टर्न घेत असताना कंटेनर पलटी झाल्यानं वाहनांचं आणि पवनचक्कीचं नुकसान झालं. यातून ड्रायव्हर मात्र बालबाल बचावलाय. या अशा घटना वारंवार घडत असतानाही सोलापुरातील अधिकारी अद्यापही जागे होत नाहीत, हा संशोधनाचा विषय आहे. अशा अपघातात आणखी किती जणांचा बळी गेल्यावर जाग येईल, असा प्रश्न आता वाहन चालक आणि नागरिकांना पडला.
रात्री साडे अकरा वाजता मार्केट चौकात अ, मोठे हायवे बायपास टर्न टर्न घेताना गाडी पलटी झालेली आहे. रात्री अकरा वाजून तीस मिनिट. कॉर्नरला खड्डे असल्यामुळे टर्न बसत नाही आणि हे न्यू डिवायडर तोडल्यामुळे ना दिवसा लोकांना दिसून येत नाही की ते डिवायडर होतं म्हणून. डिवायडर तोडल्यामुळे भरपूर टर्न पहिला पूर्ण पुढं मारत होते आणि टर्न अलीकडून मारतात, म्हणजे बॅक साईडला खड्डा असल्यामुळे ते गाडी त्या खड्ड्यात जातात, अडकतात.
वैष्णवी Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.